जिल्हाधिकारी कार्यालयातील अन्नधान्य वितरण कार्यालयात शिधापत्रिका मिळवण्यासाठी पैशांची मागणी केल्याचा आरोप करत महिलांनी बुधवारी कार्यालयावर धाव घेत हल्लाबोल केला. कागदपत्रांसाठी त्रास देण्यात येत असल्याने आणि रोज कार्यालयात यावे लागत असल्याने महिलांनी संताप व्यक्त केला आहे. अकोला शहरात भ्रष्टाचाराने कळस गाठला असून जिल्हाधिकारी कार्यालय देखील याला अपवाद नाही. आज जिल्हाधिकारी कार्यालयात शिधापत्रिका मिळवण्यासाठी पैशांची मागणी करण्याचा प्रकार दिसून आला, तर काही महिलांनी शिधापत्रिकांसाठी दलालांची टोळीच सक्रिय असल्याचा आरोपही केला. या प्रकरणी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तक्रार असल्यास चौकशी करून कार्यवाही करण्याची घोषणा केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातच असे प्रकार घडत असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या नागरिकांना शासनाकडून सवलतीच्या दरात धान्याचे वितरण केले जाते. विविध घटकातील लाभार्थ्यांना शिधापत्रिका दिल्या जातात आणि त्यानुसार लाभार्थ्यांना धान्य पुरवले जाते. त्यात गहू, तांदूळ, मका आणि साखर यांचा समावेश आहे. मात्र अनेकांना नियमितपणे रेशन मिळत नाही. 3 जुलै रोजी अन्नधान्य वितरण कार्यालयाबाहेर शिधापत्रिका आणि इतर कामांसाठी महिलांनी रांग लावली होती. मात्र या कामांसाठी पैसे मागण्यात येत असल्याचा आरोप महिलांनी केला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर शिवसेनेच्या प्रमुख राहुल कराडे, राजेश मिश्रा, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अभय खुमकर आणि योगेश गीते यांनी धाव घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला. शिवसैनिकांनी आरोप केला की शिधापत्रिका कामासाठी पैसे मागण्यात येत होते. तातडीने काम पूर्ण होण्यासाठी पुरवठा विभागाने जादा मनुष्यबळाची व्यवस्था करावी अशीही मागणी त्यांनी केली. या प्रकरणी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तक्रार असल्यास चौकशी करून कार्यवाही करण्याची घोषणा केली आहे. नागरिकांना सेवा देणे हेच शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कर्तव्य असल्याचे शिवसैनिकांनी सांगितले. कर्मचाऱ्यांनी अर्जदारांना सर्व कागदपत्रे एकाच वेळी सांगावीत अशीही सूचना त्यांनी दिली. हे प्रकरण समोर आल्याने शासकीय कार्यालयात होणाऱ्या भ्रष्टाचारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांना आवश्यक सेवांसाठी त्रास सहन करावा लागत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने या प्रकरणाची त्वरित चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
आम्हाला त्रास हाच आहे की आमच्या मुलाचं नाव ऍप्लिकेशन करायला टाकलं आम्ही 3 महिने झाले. 3 महिन्यापासून आम्हाला आज या उद्या या, आम्ही कामं सोडू सोडू अति येऊन राहिलो आणि पुन्हा पैसे दिले तर लवकर करतात आणि पैसे नाही दिले तर चकरा मारायला लावतात. मग आता आमच्याजवळ आम्ही यांना पैसे द्याव तर घरात काय आणत जाव?
इथं काही पैशाची मागणी वगैरे झाली का?
हा, पैसे मागतात ते आम्हाला, पैसे द्या म्हणतात.
किती मागतात? तुम्हाला मागितले का?
हो, 200-300 रुपये द्या म्हणतात, त्यावेळेस तुमचं काम लवकर होईल.
किती रुपये? पैशाची मागणी नेमकं कोण करते?
आता तिथं अंदर जो असते तोच मागेल ना.
बरं, काम काय होतं इथे?
मग हा माझ्या मुलाचे ना ऍप्लिकेशन केलं ना, नाव नाही येऊन राहिलं ना त्याच्यात.
काम काय होतं? बरं.
राशन कार्ड बनून नाही राहिलं, कोणी कंट्रोलवाला सही शिक्का नाही भेटत. तुम्ही हा कागद घेऊन या, तो कागद घेऊन या. 4 वर्ष झाले बनवता बनवता, आजपर्यंत राशन कार्ड बनलं नाही. आज माझी मुलगी 11वीत आहे म्हणलं.
आज या पुरवठा विभागामध्ये काही लाभार्थी आम्हाला इथे भेटले. मी आणि राहुल काळे, आपले तुमकर, मी आमचा स्वतःच्या कामासाठी आम्ही आलो होतो. इथे लाईन पाहिलं आणि त्यांनी आमच्याकडे आले. त्यांचं म्हणणं होतं, भाऊ आम्ही 2-2 3-3 वर्षापासून आम्ही इथे अप्लिकेशन केलेलं ऑनलाईनसाठी, ते आम्ही येतो ते म्हणतात की उद्या या परवा. आम्ही एक एक दोन दोन वर्षापासून इथे चकरा मारू आलो आणि इथे जे दलाल आहे तिथे त्यांना 3000 रुपये द्या, तुमचा ऑनलाईन 2 मिनिटात होतो. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आपले जे कोण झोडपे तो कोणीतरी एक कर्मचारी आहे सुमित झोडपे म्हणून, त्याला आम्ही विचारायला आलो की भाऊ यांनी ऑनलाईन केलेलं आहे, यांच्या राशन कार्डावर तुम्ही नाव झालेलं आहे, ऑफलाईन टाकलेलं आहे, मग यांचा ऑनलाईन झाला का नाही? मग त्यांचं म्हणणं होतं त्यांच्या वागणूक बरोबर नव्हतं आणि जे महिला वर्ग बाहेर उभी होते त्यांनी पण सांगितलं की हा बरोबर बोलत नाही, वागणूक त्याचा बरोबर नाही आहे, ते कागद तोंडावर फेकून देते, ही पद्धत नाही, तर काम चालू आहे. गोरगरीब महिला इथे उभे आहेत, इथे पाणीची व्यवस्था नाही आहे, तिथे काही मंडप नाही आहे, इतकी गरमी बाहेर आहे आणि फक्त इथे दलालमार्फत तुम्ही 3000 रुपये द्या, तुम्हाला 2 रुपये किलो घेऊ भेटणार, अनाज भेटणार और ऑनलाईन तुमच्या 3000 मध्ये होते. आणि जे स्वतः लोक लाईन लावतात ते त्यांना ऑनलाईन होत नाही. 6-6 महिने 2-2 वर्षापासून ते लाईन चक्रा मारतात. आमच्याकडे लाभार्थी आहेत सध्या उभे आहेत, इकडे या. हो, यांनी अप्लिकेशन केला, अप्लिकेशन केलेला 2018 मध्ये, आतापर्यंत यांचा ऑनलाईन झाला नाही. यांचं म्हणणं आहे की मी प्रत्येक 6-6 महिन्याला चक्कर मारतो. आज ते म्हणतात की तुमचं अपडेट नाही आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्ही हे लिहून दिलं का नाही की तुमचे डॉक्युमेंट्स कोणते कमी आहेत? हे काय करतात, एक डॉक्युमेंट सांगतात की हे तुमचं कमी आहे, नंतर दोन महिन्यानंतर सांगतात दोन महिन्यानंतर द्या, नंतर आणखी सांगतात की हे आणखीन कमी आहे. ही पद्धत बरोबर नाही. फक्त लोकांना त्रास देणे आणि त्रास झाल्यानंतर मग तो काय करते, तो दलाल पकडते, मग दलालकडे गेलो की मग ते काम होते. या पद्धतीने काम चालू आहे. माझी विनय कलेक्टर साहेबाले की यावर लक्ष द्या, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने इथे हे जे अधिकारी आहेत यांना झोडून काढणार आहे.